नमस्कार माझ्या सर्व निळवंडे लाभधारक शेतकऱ्यांचे, मी गणेश भोसले, तुम्ही बघत आहात सेंद्रिय शेती आणि आरोग्य हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्तपर्यंत आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. मी तर पहिले प्रथम धन्यवाद करतो की जे निळवंडे पाटपाणी कृती समितीचे ज्यांनी हे निवेदन दिले की आपल्या उजव्या आणि डाव्या कॅनलला पाणी सोडावे, प्रथमतः यांना मी खूप खूप धन्यवाद करतो. मित्रांनो, आता आपण पुढे चालूया. आता खूप जणांचे, खूप शेतकरी मित्रांचे मला खूप फोन वगैरे मेसेज वगैरे आले की निळवंडे डाव्या कॅनलला पाणी कधी सोडणार, उजव्याला तर पाणी चालू आहे, बंद पण केलं होतं पण आता परत पाणी चालू आहे. मित्रांनो, तेच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. मित्रांनो, निळवंडे डाव्या कॅनलची जी पाणी सोडण्याची डेट फिक्स झाली आहे, म्हणजेच 16 ऑगस्ट 2024 शुक्रवारी सायंकाळी निळवंडे डाव्या कॅनलला पाणी सोडणार आहेत, अशी ही बातमी आलेली आहे. मित्रांनो, जे उजव्या कॅनलचं पाणी जवळजवळ काल सायंकाळी मालुंजे गावाला होतं, आता हे पाणी पुढे पण जाईल, पुढे पण चालू आहे. तर सायंकाळी, आज सायंकाळी म्हणजे 16 ऑगस्ट सायंकाळी पार हे पाणी चांगल्या प्रकारे जर गेलं तर हे पाणी तर कणगरच्या आसपास तिकडे पोहोचल. मित्रांनो, मला तुम्हाला या व्हिडिओद्वारे हेच सांगायचं आहे की तुम्ही कायम निळवंडे पाटपाणी कृती समितीच्या सोबत राहा, जेणेकरून आपल्याला वेळोवेळी हे पाणी भेटेल. कारण की ह्या पाण्यासाठी आपल्याला खूप म्हणजे असा लढावा द्यावा लागत आहे. मित्रांनो, त्यासाठी तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणं हे आपलं कर्तृत्व आहे. धन्यवाद.